नमस्कार, श्री Swami Samarth. घरात देवपूजा करत असताना या अकरा गोष्टी नेहमी लक्षात ठेवा, कधीही वादविवाद होणार नाहीत. हिंदू संस्कृतीमध्ये देवतांची पूजा उपासना केली जाते. देवतांची दररोज पूजा उपासना केल्याने घरात सुख शांती प्राप्त होते. घरातील वातावरण चैतन्य निर्माण होते. असे मानले जाते की दररोज नित्य उपासना केल्याने घरातील दारिद्र्य, रोग, पिंडाचे हरण होते. घरात होणारे क्लेश, वादविवाद टळतात. यामुळे द दररोज देवतांची यथाशक्ती भक्तिभावाने पूजा केले जाते. मात्र देवपूजा करत असताना काही गोष्टींची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. यामुळे देवतांची सदैव कृपादृष्टी राहील आपल्यावर. चला तर मग जाणून घेऊया देवपूजा करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या. देवपूजा करीत असताना या अकरा गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. एक, घरातील देवघरात कळस असू नये. दोन, घरात देवपूजा करताना देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली असणे आवश्यक आहे. भग्न मूर्तीची पूजा कधीही करू नये. तीन, देवते देवपूजेच्या वेळेस इतरांशी बोलू नये. देवपूजा करण्यापूर्वी स्वतःला कपाळी गंध किंवा कुंकवाचा टिळा अवश्य लावावा. शरीर शुद्धीसाठी भस्मलेपन करावे. चार, देवांचे आसन आपल्या आसनापेक्षा जास्त उंचीचे असावे. पाच, शंख घंटेशिवाय पूजा करू नये. देवघरातील शंखाला अक्षदा वाहू नये. सहा, देवपूजेसाठी शिळे जल पा व शिळी फुले वर्ज्य होते. मात्र तुळशीपत्र व तीर्थोदक शिळी असली तरी चालतात, याची विशेष काळजी घ्यावी. सात, तजदीने देवाला गंध वाहू नये. यासह एका दिव्यावरून दुसरा दिवा प्रज्वलित करू नये. आठ, देवघरामध्ये देवांच्या तसबिरी लावताना त्या एकमेकांसमोर लावू नये. नऊ, देवांची आरती करताना निरांजन देवाच्या मस्तकावर घेऊ नये. देवाचा उजव्या बाजूला तुपाचा.